नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता मित्रांनो एक असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण ज्या क्षणाची तुम्ही त्या आतुरतेने वाट पाहत होता अगदी तो क्षण मालिकेमध्ये आलेला आहे. कारण आता डिव्होर्स पेपरचे जे सत्य आहे तर ते सर्वांसमोर अजून आलेले नसते, परंतु नंदिनीने आता जीवाला डिव्होर्स पेपर दिलेले असतात आणि त्यावर तिने सह्या केल्या. आता तू फक्त सह्या कर म्हणजे आपला डिव्होर्स नक्की होईल असे म्हटलेले असते. त्यानंतर आता इकडे पार्थने सुद्धा काव्यासाठी तोच निर्णय घेतलेला असतो. तेव्हा मात्र आता काव्या आणि जीवा यांचं जे काही प्रेम प्रकरण आहे ते अजूनपर्यंत नंदिनी आणि पार्थ यांना माहिती नसते. परंतु आता नंदिनी आता जीवाला जेव्हा डिव्होर्स पेपर द्यायला तयार होते तेव्हा मात्र आता जीवाला तर धक्का बसतो. जीवा म्हणतो की जर आता नंदिनीने आपल्याला डिव्होर्स पेपर दिला तर काव्या आणि त्याचं प्रेमाचं जे सत्य आहे तर ते सर्वांना सांगावं तर लागेल, परंतु त्या अगोदर नंदिनीला आपण सर्व काही सत्य सांगावे लागेल. कारण के नावाची जी काही मुलगी आहे तर ती कोण आहे तर ती काव्या आहे हे आता तो सांगण्याचे ठरवतो. आणि आता हे सगळं सांगून आपण नंदिनीबरोबर नवीन आयुष्याला सुरुवात करायची असे मात्र आता तो ठरवतो. काव्याबरोबरच्या ज्या आठवणी आहेत त्या आत्तापर्यंतच्या सगळ्या विसरून जायच्या आणि आपण नंदिनीबरोबर नवीन अगदी नवीन संसार सुरू करायचा. म्हणजे हे म्हणतात ना, लग्नानंतर होईल प्रेम. तर आता इकडे जी नंदिनी आहे तर तिने मात्र जीवाला सांगितलेले असते हे बघ तू निर्णय घेऊ शकतो. परंतु आता जे काही सगळं सत्य आहे तर जीवा आता नंदिनीला सांगतो. नंदिनीला आता हे सत्य माहिती झाल्यानंतर तिला धक्का बसतो. ती तरीसुद्धा आता मोठ्या मनाने जीवाला माफ करणार असते आणि एका नवीन आयुष्याची सुरुवात ती आता जीवाबरोबर करणार असते. त्यानंतर इकडे पार्थ आता जे काव्याला जे काही सांगतो, मी डिव्होर्स पेपरवर सह्या केलेल्या आहे, तू सह्या कर, आपला डिव्होर्स होईल. परंतु आता काव्या म्हणते की नाही, मला डिव्होर्स पेपरवर सह्या करायच्या नाही आणि हे बघा पार्थ, मला माफ करा आणि मी तुम्हाला माझ्या भूतकाळाबद्दल सगळं काही सांगते. तेव्हा आता भूतकाळ म्हटल्यानंतर पार्थला धक्का बसतो की नक्की असं काय भूतकाळ असेल म्हणून तो विचार करत असतो. तर काव्या जीवा आणि त्याच्या नात्याचं सर्व सत्य पार्थला सांगायचं ठरवते. शेवटी आता काव्या हे सत्य सांगेन का? आणि शेवटी काव्या आता पार्थची माफी मागते. आत्तापर्यंत तिच्यामुळे जो काही त्रास पार्थला झाला त्याबद्दल ती माफी मागून आता नवीन सुरुवात, संसाराला सुरुवात करायची, जे आहे ते सगळं विसरायचं आणि पार्थ खरंच एक चांगला आहे म्हणून तो आता पार्थचा जो काही रुसवा आहे तर तो रुसवा घालवण्यासाठी आता ह्या काव्याने हा मस्त डिसिजन घेतलेला असतो. म्हणून ती आता सगळं काही सांगून पार्थच्या मिठीत येते आणि पार्थचा जो रुसवा आहे तो रुसवा दूर करते. तेव्हा मित्रांनो, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी आणि आता काव्या जीवा यांचा फुललेला संसार, नंदिनी आणि जे हे जीवा आहे तर त्यांचासुद्धा फुललेला संसार आपल्याला कसा पाहायला मिळतो हे पाहणं आता खरंच खूप रंजक ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो, नंदिनी आणि जीवा आणि काव्या पार्थ यांचे प्रेम आता लग्नानंतर कसं फुलतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.